आदर्श संघर्ष नायिका म्हणून सौ बिस्मिल्ला लतीफ गैबान यांना पुरस्कार जाहीर, महिलांमध्ये आनंदाचे वातावरण. इचलकरंजी येथील विक्रमनगरमध्ये राहत असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या सौ बिस्मिल्ला लतीफ गैबान यांना पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. सौ बिस्मिल्ला गैबान यांना त्यांच्या सेवाभावी कार्यासाठी आदर्श संघर्ष नायिका पुरस्कार जाहीर करण्यात आला. आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडत आहेत. पती लतीफ गैबान यांचा इचलकरंजी महानगरपालिका व कार्यक्षेत्रात गुंठेवारीचा व्यवसाय असून दोन मुली आहेत. सौ गैबान यांच्या सामाजिक सेवाभावी कार्याची दखल घेऊन त्यांना असोसिएशन व फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार जाहीर करण्यात आला. या निवडीमुळे महिला वर्गामध्ये एक आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या संबंधित पुरस्काराचे निवडपत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्षा आशा वाघिरे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देऊन अभिनंदन करण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ बिस्मिल्ला गैबान यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव बिस्मिल्ला लतीफ गैबान.
आपलं शिक्षण?
माझं शिक्षण 12वी झालेलं आहे.
तुम्हाला जो काही पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त जो काही आदर्श संघर्ष नायिका म्हणून जो काही पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय मत मांडावं?
मी अत्यंत आभारी आहे आदर्श आपलं महिला पुरस्कार आणि त्याच्यानंतर पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांची मी प्रथमतः आभार मानते की त्यांनी हा मला पुरस्काराला एवढं सन्मानित केलं आणि त्या पुरस्काराचे मी हकदार आहे असं त्यांनी मला सन्मानित करून जे ते मला पुरस्कार त्यांनी दिलेले आहे, त्याच्यासाठी मी प्रथमतः त्यांचं आभार व्यक्त करते.
थोडक्यात आजपर्यंतचा तुमचा प्रवास कसा झाला?
माझा जन्म छोट्याशा अगदी लहानशा दानोळी या शहरा या गावात ग्रामीणच्या ह्याच्यामध्ये झाला. त्याच्यानंतर ना माझी परिस्थिती म्हणजे माहेरची काय एवढी ह्याची नव्हती, एकदम गरीब कष्टातनं आम्ही आलेले वर. त्या माध्यमातून पुढं शाळा शिकत शिकत म्हटल्यानंतर ना 18 वर्ष वय पूर्ण झाल्याच्या नंतर लग्न झालं. इचलकरंजीला लग्न करून आले. त्याच्यानंतर थोडा काळ अवघी निघत गेल्यानंतर मला समाजकारणाची खूप आवड. त्या समाजकारणाच्या ह्याच्यातून बचत गट म्हणा, महिलांच्यासाठी विविध कार्य म्हणा आणि कुठलीही कोणाची काही जर अडचण असली तर त्या कार्याला आणि त्या कुठलीही परिस्थितीला अगदी धावून जाऊन ती परिस्थिती आपण सोडवू शकतो आणि सोडवतोच. ह्याचं मी काम सतत महिलांच्यासाठी करत आहे. मला पण दोन मुली आहेत. माझे मिस्टर नगरपालिकेमध्ये गुंठेवारीचं काम करतात. मी स्वतः पण एक सामाजिक म्हटलं तरी सुद्धा चालेल की जी समाजासाठी सतत झटणारी असेल. आणि मला असं वाटतं की पुढच्या पुढच्या काळात सुद्धा समाजासाठी मला काही ना काहीतरी संधी मिळत राहावी आणि ती मी करत राहावी एवढंच. आणि ह्या वेद फाउंडेशनानं मला जी संधी दिली आणि जो पुरस्कार दिला त्याच्याबद्दल मी प्रथमतः आणि दुसऱ्यांदा त्यांचे खूप खूप आभार करते.
धन्यवाद.
Thank you.